नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण फाळेगाव तालुका हिंगोली जिल्हा हिंगोली या ठिकाणी झेंडूच्या प्लॉटमध्ये आलेलो आहेत आणि यामध्ये Kratos Growero technology private limited या कंपनीचा जे उत्पादन आहे याचा या ठिकाणी वापर केलेला आहे. याचे काय रिझल्ट आले हे प्रत्यक्ष आपण शेतकऱ्यापासून जाणून घेऊ. दादा, पहिले तुमचा परिचय द्या,
हनुमान किसन कुबडे, कम नव्वद शहाण्णव एकोणसत्तर सव्वीस सहासष्ट.
मोबाईल नंबर सांगा. आता ज्यावेळेस आपण झेंडूमध्ये जे आपण Kratos नावाचं जे प्रोडक्ट आहे हे ज्यावेळेस सोडत होतो त्यावेळेस आपला झेंडू कसा होता?
अं, जास्तीत जास्त चार खाटे आणि पुरी काडी अशी हातभर.
हा, याच्यानंतर समजा इकडे पाणी पण पडला जास्त, यानंतर या ठिकाणी जर पाहिलं तर मागच्या पंधरा दिवसामध्ये जो जोरदार पाऊस झाला, आठ दहा दिवसाची जी काही मोठी झड होती त्या झडीमध्ये या शेतामध्ये पाणी पूर्ण संगळलेलं होतं आणि आजूबाजूचे जर पिकं पाहिले जसं सोयाबीन असेल, तूर असेल किंवा कापूस असेल या ठिकाणी पूर्ण पिवळे पडलेले.
पाऊस भरपूर झाला.
पण तुम्ही झेंडूचा पुन्हा चारी बाजू जर पाहिलं तर तुम्हाला कुठलंही पिवळं झाड आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत नाही, बरोबर आहे. आणि आता जसं Kratos सोडल्याच्या नंतर आज विसावा दिवस आहे, बरोबर आहे. Kratos सोडून आज जवळपास वीस दिवस झालेले आहेत. आज दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे आणि तुम्ही पाहू शकता याची जी क्वालिटी आहे एकदम ग्रीनरी आलेली आहे. आणि याच्यामध्ये काय वाटते बरं आपल्याला झाडामध्ये?
झाडामध्ये एक तर डिरी टाकणं आणि फुटवा काढणं सोबत टाकणं आणि काढणं, तिसऱ्या दिवशी रिझल्ट.
हा, तिसऱ्या दिवशी आपल्याला म्हणजे ड्रिचिंग केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला तिसऱ्या दिवशी या ठिकाणी आपल्याला रिझल्ट पाहायला मिळतात. मित्रांनो, आपल्याकडे जर भाजीपाला पिकं असतील किंवा जे फुलं फुलं फुलशेती आहे म्हणजे झेंडू असेल किंवा इतर कुठली फुलशेती असेल तर त्यामध्ये तुम्हाला चार ते पाच दिवसामध्ये रिझल्ट दिसणं चालू होतात. पण हळद हळद असेल किंवा अद्रक असेल या ठिकाणी पंधरा ते वीस दिवस आपल्याला रिझल्ट दिसण्यासाठी लागतात आणि रिझल्ट एवढे उत्तम आहेत. फुटव्याची संख्या हळदीसारख्या पिकामध्ये भरपूर येते किंवा जे भाजीपाला पिकं फुलशेती असेल यामध्ये पण भरपूर प्रमाणात आपल्याला या ठिकाणी फुटवे आलेले पाहायला मिळतात. आणि जो कलर आहे पिकामध्ये जास्त पाऊस झाल्याच्या नंतर म्हणजे जो वातावरणाचा जो ताण आहे तो ताण सहन करण्याची क्षमता पण पिकामध्ये चांगली विकसित होते आणि त्या ठिकाणी आपल्याला जो फवारण्याचा जो खर्च आहे तो बऱ्यापैकी कमी झालेला पाहायला मिळतो. आणि जसं किडीचा आणि रोगाचा जो अटॅक आहे तो ऑटोमॅटिकच या ठिकाणी कमी झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये आपल्याला या ठिकाणी थ्रिप्स किंवा पांढऱ्या माशीचा तेवढा अटॅक नाही जसा इतर आजूबाजूच्या झेंडूवर आपल्याला पाहायला मिळतो. बाकी इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगताल?
वापरून बघा, अनुभव घ्या.
बिलकुल अनुभव घ्या. हा, कारण या ठिकाणी आता आपल्याकडे एकच प्लॉट नाही, आपण चार पाच प्लॉटमध्ये झेंडूच्या क्राटोसचा वापर केलेला आहे आणि रिझल्टमध्ये एकदम जबरदस्त रिझल्ट आहेत. हे प्रत्यक्ष शेतकऱ्यांनी आम्हाला दुकानावर येऊन आम्हाला स्वतः इथं शेतामध्ये आणलेलं आहे फक्त रिझल्ट दाखवण्यासाठी. त्यांचं म्हणणं असं आहे का तुम्ही जे सांगता त्यापेक्षा रिझल्ट चांगले आहेत, बरोबर ना?
बरोबर.
धन्यवाद.